Hi friends, welcome back to Trendy Fashionista. थोड्या हेवी साईजच्या म्हणजे जाड स्त्रियांनी ड्रेसमध्ये बारीक स्लिम दिसण्यासाठी कोणत्या प्रकारच्या कुर्ती घालाव्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमची अपर बॉडी थोडी हेवी असेल तर तुम्ही स्लीवलेस, शॉर्ट स्लीव्ज किंवा अशा स्लीव्ज ज्या तुमच्या बस्ट एरियाजवळ येऊन थांबतील अशा प्रकारचे स्लीव्ज असलेले ड्रेस घालणे शक्यतो टाळा, कारण अशा स्लीव्जमुळे तुमची अपर बॉडी आणखीनच हेवी दिसू शकते. त्याऐवजी तुम्ही full sleeves, elbow sleeves, three fourth sleeves अशा स्लीव्जच्या कुर्ती घालण्यास प्राधान्य द्या. यामुळे तुम्हाला स्लिम लुक मिळण्यास मदत होते. तसेच हाय नेक, कॉलर नेक, बंद गळ्याची कुर्ती घालणे टाळावे. Deep neck, V neck, sweetheart neck अशा नेकलाईन्स तुम्ही कुर्तीजमध्ये निवडू शकता. यामुळे तुम्हाला स्लिम लुक मिळण्यास मदत होते. हेवी साईजच्या स्त्रियांनी अशा प्रकारच्या फ्लोरी टाईपच्या कुर्तीज घालाव्या, कारण तुमचा हिपचा पार्ट जर हेवी असला तरी तो कुर्तीमुळे हाईड होऊ शकतो. तसेच जर तुमच्या मांड्यांचा भाग हा जास्त जाड असेल तर अशा प्रकारच्या गुडघ्याच्या वर असलेल्या शॉर्ट कुर्तीज घालणे टाळा, कारण तुमच्या मांड्यांचा भाग हा जास्त जाड दिसतो आणि तुमची लोअर बॉडी देखील हेवी वाटते. त्यामुळे तुम्ही शॉर्ट कुर्तीज घालण्याऐवजी अशा प्रकारच्या लॉंग कुर्ती विथ प्लाझो घालणे प्रेफर करा. ए लाईन कुर्तीज देखील खूप सुंदर आणि प्रिटी दिसतात. जर तुम्हाला शॉर्ट कुर्तीज घालायच्याच असतील तर त्यावरील पॅन्ट ही ब्राईट कलरची निवडावी. तुम्ही फ्रॉक स्टाईल कुर्तीज घालू शकता. फ्रॉक स्टाईल कुर्ती विकत घेताना ती थोडी लॉंग घ्या, यामुळे बॉडी कव्हर होण्यास मदत होते आणि तुम्हाला स्लिमिंग इफेक्ट मिळतो. तुम्ही हेवी असाल तर तुमच्यावर कुर्ती विथ स्कर्ट खूप सुंदर दिसते, त्यामुळे तुम्ही कुर्ती विथ स्कर्ट देखील ट्राय करू शकता. प्लाझो सोबत स्ट्रेट कट कुर्तीज तुम्ही घालू शकता. ती तुमची कुर्ती किंवा ड्रेस ही खूप जास्त फिटिंगची नसावी. खूप जास्त लूज किंवा खूप जास्त टाईट कपडे घालणे शक्यतो टाळा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.